पारे गावच्या तंटामुक्त अध्यक्षपदी श्री जगन्नाथ गायकवाड यांची बिनविरोध निवड. सांगोला तालुक्यातील पारे या गावी आज ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेचे अध्यक्ष माननीय सरपंच संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पारेगावच्या विकास कामावरती चर्चा करण्यात आल्या. त्याचबरोबर शासनाकडून आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, वयोश्री योजना, समाज कल्याण विभागाच्या रोजगार योजना, हमीच्या विविध योजना, ई पीक पाहणी करणे इत्यादी अनेक योजनांची माहिती ग्रामसभेचे सचिव BR Atharbuddhe, ग्रामसेवक पारे यांनी माहिती दिली. ग्रामसभेत अध्यक्ष यांनी अनेक नागरिकांच्या पायाभूत सुविधांच्या समस्येवर उपाययोजनांची माहिती दिली. तसेच गावातील रस्ते, पाणीपुरवठा, वन विभाग, सामाजिक वनीकरण, महसूल विभाग, घरकुल योजना, रोजगार हमी योजना, महावितरण कंपनी, कृषी विभाग इत्यादी अनेक विभागामार्फत गावाला कोणकोणत्या गोष्टींची गरज वाटते, जेणेकरून गावच्या लोकांना या सुविधांमुळे स्वतःचे जीवनमान उंचवता येईल, अशा प्रकारच्या आपल्याकडे आलेल्या नागरिकांच्या मागण्या ग्रामसभेत वाचून दाखवल्या. विविध योजनेसाठी लाभार्थी निवडीसाठी मान्यता घेण्यात आल्या. गावात तंटा निर्माण होऊ नये म्हणून गेली अनेक वर्षांपासून गाव पातळीवर शासनाने तंटामुक्त गाव समिती स्थापन केली आहे. या कमिटीच्या अध्यक्षासाठी आपली नावे मागवली व त्यातून ग्रामसभेतील सर्व नागरिकांना आपल्या गावाच्या विकासासाठी व गावाचे नाव लौकिक होण्यासाठी या पदावरती बिनविरोध निवड होणे गरजेचे आहे, असे मत अध्यक्षांनी ग्रामसभेसमोर मांडले. त्यावरती 100 ते 150 लोकांनी विचारविनिमय करून अध्यक्ष यांना श्री जगन्नाथ सोपान गायकवाड यांच्या नावाची विनंती केली. यावर अध्यक्ष यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते श्री जगन्नाथ सोपान गायकवाड यांची बिनविरोध निवड जाहीर केली व त्यांचे सर्व ग्रामस्थांनी अभिनंदन केले. यावेळी माजी तंटामुक्त अध्यक्ष श्री सुरेश हरिबा साळुंके यांनी नूतन अध्यक्षांचे आभार मानले. या सभेला सरपंच श्रीमती कांचन गायक चव्हाण, माजी उपसरपंच श्री नामदेव साळुंके, श्री संभाजी भोसले, श्री विनायक गायकवाड, श्री मधुकर गोरड, श्री धनाजी गायकवाड, श्री बाळासाहेब गायकवाड, श्री समाधान गायकवाड, श्री अण्णासो गायकवाड, श्री तानाजी माने, बापूसाहेब गायकवाड, श्री सौदागर जाधव डोखरात, श्री सत्यवान गायकवाड, श्री नाना जाधव, श्री मल्हारी गायकवाड यांच्यासह असंख्य नागरिक उपस्थित होते.